गटारीत पडून बालकाचा मृत्यू, चंदूर येथील दुर्दैवी घटना. हातकणंगले तालुक्यातील चंदूर येथे 11 महिन्याच्या बालकाचा गटारीत पडून मृत्यू झाला. शौर्य सतीश पुजारी असं त्याचं नाव असून ही घटना मंगळवारी घडली. या घटनेची नोंद रात्री उशिरा शिवाजीनगर पोलीस ठाण्यात करण्यात आली.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की चंदूर येथील महासिद्ध मंदिरासमोर सतीश पुजारी हे कुटुंबासह राहण्यास आहेत. त्यांचा 11 महिन्याचा शौर्य नामक मुलगा सकाळी घरात नेहमीप्रमाणे खेळत होता. खेळता खेळता तो घराचा उंबरठा ओलांडून बाहेर गेला. समोरच असलेल्या गटारीत शौर्य पडला. गटार मोठी आणि सांडपाणी तुंबलेला असल्याने तो त्यात पडल्यानंतर त्याचा आरडाओरडा कोणालाही ऐकू आला नाही. काही वेळानंतर शौर्य घरात दिसत नसल्याने कुटुंबियांनी त्याची शोधाशोध सुरू केली असता शौर्य घरासमोरील गटारीत पडल्याचे निदर्शनास आले. कुटुंबियांनी त्याला तातडीने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केलं, परंतु उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. याबाबत माहिती समजताच नातेवाईक आणि पुजारी यांच्या मित्रपरिवाराने रुग्णालय परिसरात गर्दी केली होती. शौर्याच्या मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.